श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची, त्याचबरोबर काही नियम आहेत, काही पथ्य आहेत, ते आपल्याला नक्कीच पाळायचे असतात. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्री स्वामी समर्थ हा स्वामी समर्थ महाराजांचा मूळ मंत्र आहे. त्यांचा नेहमी जप करावा. काही जण ओम लावून स्वामींचा जप करतात, तर काही जण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप करतात. कोणी स्वामी ओम, पण मूळ मंत्र जो आहे तो श्री स्वामी समर्थ इतकाच आहे. या मंत्राचं आपल्याला जमेल तेवढं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तुम्ही या मंत्राचे कितीही माळ जप करू शकतात, एक किंवा मग अकरा किंवा मग एकवीस माळ श्री स्वामी समर्थ असा जप तुम्ही करू शकतात. बऱ्याच वेळेस घरातील लोक नास्तिक असतात, त्यामुळे आपल्याला मनाप्रमाणे सेवा करता येत नाही. घरातील लोक ऐकत नाहीत. अशा वेळेस फोटो, देव्हारा, आसन, ध्यान हे सर्व शक्य होत नाही. अशा वेळेस मनातल्या मनात स्वामी समर्थ महाराजांची सेवा करून ही अडचण सांगावी. ईश्वरांच्या सेवेची आपण कोणालाही सक्ती करू शकत नाही. शेवटी हे त्यांचं त्यांचं नशीब आहे. तेव्हा ह्याविषयी उगीच चिंता करून वेळ घालवण्यापेक्षा मनात जमेल तितका श्री स्वामी समर्थ जप तुम्ही करू शकतात. देव आहे की नाही, स्वामी आहेत की नाहीत, अशा गोष्टींमध्ये विनाकारण तुम्ही वेळ घालवू नका. घरात सेवा चालू असताना त्याला जर घरातील इतर लोक नाव ठेवत असतील तर त्या देवतेचं विनाकारण अपमान होऊ देऊ नका. अशा सेवेचा उपयोग होत नाही, हे लक्षात ठेवा. फोटो, माळ किंवा मग आसन, दिशा, मुहूर्त, नैवेद्य, देव्हारा, पूजा अर्चना ह्या सर्व गोष्टी एखाद्या माणसाला किंवा मग व्यक्तीला आजारपण, गरिबी, परिस्थिती नसणे यामुळे शक्य होत नाही. तर त्यामुळेच ह्या गोष्टी करता अडून राहू नका की माझ्याकडे ह्या गोष्टी नाही तर मी सेवा करणार नाही. अत्यंत प्रेमाने आणि श्रद्धेने स्वामी महाराजांची सेवा जास्तीत जास्त जप केली तरी सुद्धा स्वामींची कृपा होतेच. ज्यांना शक्य असेल त्यांनी पूजा करावी, शक्य नसेल तर त्यांनी स्वामी महाराजांना नमस्कार करून सकाळी किंवा रात्री नमस्कार करून आपल्याला जेवढा जमेल तेवढा आपल्याला जप करायचा आहे. डोळे मिटून मनानेच पूजन करायचे आहे. ज्यांना स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची इच्छा असेल त्या नवीन सेवेकरांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो फ्रेम आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे आणि ती देव्हाऱ्यात आपल्या मध्यभागी गुरुवारी सकाळी साडे दहाच्या आत आपल्याला ती फोटो जे आहे, फोटो फ्रेम जे आहे किंवा मग मूर्ती जी आहे ते आपल्याला स्थापन करून घ्यायची आहे.
त्याची यथाशक्ती पंचोपचार पूजा करून स्वामी महाराजांना गोडधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळची आरती म्हणायची आहे. रोज नित्य पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. घरातील नैवेद्यासाठी एवढे कडक नियम नाहीत, फक्त घरात कुणीही जेवायच्या आत नैवेद्य दाखविणे, मग तुम्ही बाजूला काढून ठेवून नंतर दाखविलं तरी सुद्धा चालेल. घरातील प्रत्येकाने अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करणे. त्यांच्याजवळ माळ नसेल त्यांनी वीस मिनिटं जप करायचं आहे. त्याचबरोबर तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या या पोथीचे वाचायचे आहे. सकाळी वेळ मिळाला नाही तर दिवसात केव्हाही तुम्ही हे वाचन करू शकतात, फक्त तुम्हाला खंड पडू द्यायचा नाही. नैवेद्य दाखवताना अनामिकेने करंगळीच्या जवळील जे बोट असतं त्याने पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवायचे आहे. नैवेद्य दाखविण्यापूर्वी किंवा दाखवल्यानंतर मुजरा करायचा. नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवून मग तुळशीच्या पानाने तीन प्राणाय स्वाहा करायचे. तीन वेळा पाणी फिरवून आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. दोन्ही वेळेस सकाळी आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करू नका. रात्री ताजे जेवण तयार केले नसल्यास महाराजांपुरता तुम्ही भात करून दूध भात किंवा मग दूध साखर पोहे यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर आता काही महत्त्वाची सूचना की जेव्हा आपल्या घरामध्ये सुतक आणि विटाळ असेल तेव्हा आपल्याला हे दिवस कटाक्षाने पाळायचे आहे. या दिवसाला आपल्याला कोणतीही पूजा अर्चना करायची नाही. अडचणीचे दिवस पाळता येत नसतील तर तितके दिवस तुम्ही सेवा केली नाही तरी सुद्धा चालेल. स्वामी महाराजांना सगळं जाणवतं. नैवेद्य दाखवताना देव्हाऱ्यात निरंजन जळत असावे. निरंजन नसेल तर निदान उदबत्ती असली तरी सुद्धा चालेल. महाराज किंवा मग इतर देवी देवता ह्या अग्नीच्या साक्षीशिवाय नैवेद्य जे आहे ते स्वीकारत नाही. तर अशा प्रकारे नवीन सेवेकरांनी आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांची फोटो किंवा मग मूर्ती आणून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकतात. देव्हाऱ्यात महाराजांची सेवा सुरू असल्याशिवाय केवळ जप पारायण करून फलप्राप्ती होत नाही. बाहेर महत्त्वाच्या कामाला जायच्या वेळी किंवा मग नित्य नोकरी धंद्यात जाताना सुद्धा महाराजांना तीन वेळा मुजरा करूनच आपला उंबरठा जो आहे तो ओलांडायचा. बाहेरून घरात आल्यावर सुद्धा हातपाय धुवून स्वामींना नमस्कार करून मगच घरातील इतर कामे करावीत. झोपण्याच्या अगोदर परत स्वामी महाराजांना मुजरा करून मगच झोपी जावे. तसेच सकाळी उठल्यावर महाराजांना मुजरा करून आपल्या दैनंदिन कामात तुम्हाला लागायचं आहे. त्याचबरोबर गंभीर समस्या असेल, काही अडचण असेल, काही संकट असेल तर कुटुंबियांनी संकल्प करून एकशे आठ श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप करून समस्याचं निवारण होत असते किंवा मग समस्यामधनं बाहेर निघण्याचा तुम्हाला मार्ग सापडतो. त्याचबरोबर आता स्वामी समर्थ महाराजांचे सेवेची काही पथ्ये आहेत, काही नियम आहेत, ते आपल्याला सगळ्यांना पाळायचे आहे. स्वामींची सेवा करताना मांसाहार, दारू वर्ज्य करावा.
कृपया बाहेर खाल्ला तर चालेल का, तर आमच्या घरातील इतरांनी खाल्ला तर चालेल का, असे प्रश्न सुद्धा विचारू नका, कारण यांचं सुद्धा उत्तर नाहीच आहे. तुम्हाला कुठेही बाहेर किंवा मग घरात सुद्धा किंवा मग घरातल्या इतरांनी सुद्धा हे नियम नक्कीच पाळायचे आहे. त्यानंतर अंडी खाऊ नका. अंडी शाकाहारी की मांसाहारी हे निरसर्थ वादात पडू नका, खाऊ नये हेच उत्तर आहे. मुजरा करता येत नसेल तर नमस्कार करावा. मांडी घालून बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा जप केला तरी सुद्धा चालेल. वृद्ध आजारी व्यक्तींनी किंवा मग ज्यांना बसणं शक्य नसेल त्यांनी खुर्चीवर बसून जप केला तरी सुद्धा चालेल. घाईघाईत जप संपवणे असे सुद्धा करू नका. एका जागेवर बसून करतो तो जप आणि येता जाता जशी स्वामी महाराजांची आठवण येईल तसे त्यांचे नाव घेणे हे नामस्मरण. एखादी इच्छा मनात धरून ठराविक संख्येचा जप करणे म्हणजे अनुष्ठान. नामस्मरण कुठेही कधीही केव्हाही करता येते, त्याला काही नियम नाही. जपाकरता मात्र काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे, जसे की आपल्याला कमीत कमी अकरा माळ जप तरी करायचे आहे. कमीत कमी अकरा माळ जप करणं गरजेचं आहे. एकवीस, तेहतीस, एकावन्न किंवा त्यापेक्षा जास्त झाला तरी उत्तम. जर तुम्हाला जमेल तर तुम्ही सव्वा लक्ष, तीन लक्ष, सहा लक्ष किंवा बारा लक्ष जप करण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला छोटी संख्या धरून मग हळूहळू आपण मोठ्या संख्येकडे वाटचाल करावी. जप करताना टीव्ही पाहणे, काही खाणे किंवा मग मध्येच उठणे हे सुद्धा करू नका. अगदी बाथरूम, टॉयलेट जाण्याच्या वेळ तुम्हाला हातपाय धुवून मगच तुम्हाला जपायला बसायचं आहे. जप करता करता खाणे, चहा पिणे हे सुद्धा करू नका. जपाचे पावित्र्य राखायचे आहे. स्वामी महाराजांच्या जपाने वाणीला व शरीराला पावित्र्य येते, त्यामुळे शिव्या देणे, अकारण नाव ठेवणे, दुसऱ्यांची निंदा इत्यादी टाळावे. माळ नसेल तर तुम्ही वीस मिनिटं जप करू शकतात. माळ जे आहे ते तुळशी, चंदन, रुद्राक्ष किंवा मग स्फटिक कुठलीही चालेल. त्याचबरोबर आपली माळ जी आहे ते दुसऱ्यांना जपाला सुद्धा देऊ नका. जप करताना नुसता जमिनीवर बसू नये, आसन किंवा मग रुमाल जे असेल ते घ्यायचे आहे. रुमाल वापरल्यास तो इतर कामाकरता तुम्हाला वापरायचा नाही. जप महत्वाचा आहे, सदैव लक्षात ठेवावे. बाकी गोष्टी म्हणजे माळ, तुळशी, स्फटिक, रुद्राक्षाची आहे, आसन कंबलचं आहे, मृगचर्मचं आहे, व्याघ्रचर्मचं आहे की इतर आहेत हे महत्त्वाचं नाही. सेवा महत्त्वाची असल्याने त्याला जास्त महत्त्व द्यायचे आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची अशा प्रकारे आपल्याला सेवा करून कृतार्थ व्हायचं आहे. जर नियमित जप अनुष्ठान करणार असाल तर परान्न वर्ज्य करा. लग्न, मुंज, बारसं, डोहाळे जेवण, पार्टी हे सर्व अगदी आपल्याला अगदी शक्य नसेल तर अशी वेळ आल्यास मनोमन स्वामींना त्या चहा, कॉफी, दूध, अन्न याचा नैवेद्य दाखवून मगच ते घ्यायचे आहे.
जप अनुष्ठान चालू नसेल तर हा नियम नाही. हॉटेलमध्ये शक्यतो खाऊ नका. तसेही हॉटेलमध्ये आपण पैसे देत असल्याने तो दोष नाही, परंतु काही हॉटेलमध्ये नॉनव्हेज पण तयार केले जाते. पण जर तुम्हाला इलाज नसेल, तुम्ही बाहेरची नोकरी करत असाल, बाहेर गावी राहत असाल तर तुम्हाला हा नियम नाही. दुसऱ्यांच्या घरी सूतक आदी असेल तर तिथे गेल्यास सुद्धा पाणी, अन्न हे घेऊ नका. मृतांचा आदर ठेवावा. साधारणतः कुठल्याही सेवाचा अनुभव येण्यास एक दोन तीन महिन्याचा कालावधी लागतो. सेवा जितकी जास्त तितका वेळ कमी, पण त्याकरता स्वामींना संपूर्ण शरण जावे लागते. त्यांना मदतीसाठी कडकडीची विनंती करावी लागते. आपल्या अडचणी त्यांना निवेदन कराव्या लागतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज सगळं जाणवतात. ते नक्कीच आपल्याला मदत करतील अशी श्रद्धा भाव आपल्या मनात असावा. प्रत्येकाला स्वामी महाराजांच्या कृपेचे वेगळे अनुभव येतात. त्यांची एकमेकांशी तुलना करता येत नाही. त्याचबरोबर बऱ्याच घरात लोकांचा विश्वास नसतो. घरातील लोकांना हे आवडत नाही. अशा वेळेस स्वामींची सेवा करायची असल्यास मनात फक्त नामस्मरण करा. त्यांना आपली ही व्यथा निवेदन करावी. कोणावरही सेवेची सक्ती करता येत नाही, सेवा लादता येत नाही, हे सदैव लक्षात ठेवा. मनोमनच गुरु करू नये, फसवणूक होऊ नये, पश्चाताप करण्याची वेळ येऊ देऊ नये. आपल्या परीने आपण उत्तम सेवा करावी. मग जशी आपली तयारी होत जाते तशी सद्गुरूंची भेट आपोआप होत जाते. आध्यात्मिक वैश्विक नियम आहेत हे ध्यानात ठेवावे. तोपर्यंत स्वामी महाराज हेच आपले गुरु आहेत, सर्वस्व आहेत ह्या भावेने सेवा करावी. जर कोणाला काही अडचण असेल तर त्या वेळेस आपल्याला आपल्या मनातल्या मनात स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.